ओझर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी आणि यासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांकडून आज ओझर येथे भव्य रूट मार्च आयोजित करण्यात आला. निवडणूक काळात अवैध कृत्यांना आळा बसावा, नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना मजबूत व्हावी आणि शांततेत मतदान प्रक्रिया पार पाडावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. रूट मार्चची सुरुवात ओझर पोलीस चौकी येथून करण्यात आली. त्यानंतर पोलिसांच्या तुकड्यांनी शहरातील महत्त्वाच्या मार्गांवरून शिस्तबद्ध संचलन केले. यात प्रमुख मार्गात प्रियदर्शनी कॉम्प्लेक्स, तांबट लेन, चांदणी चौक, राजवाडा, महाराणा प्रताप चौक, ओझर नगर परिषद मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठ या भागांचा समावेश होता. रूट मार्चची सांगता पुन्हा ओझर पोलीस चौकी येथे करण्यात आली. या संपूर्ण उपक्रमाचे मार्गदर्शन ओझर पोलीस निरीक्षक नितीन कंडारे यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली पोलीस दलाच्या तुकड्यांनी निवडणुकीत कायदा सुव्यवस्था राखण्याचा निर्धार केला.
25 रोजी ओझर नगरपंचायतचं मतदान आहे आणि दिनांक 3/12/2025 रोजी मतमोजणी आहे. त्या अनुषंगाने आज ओझर शहरात कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला. त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी, SRP platoon, police अंमलदार, होमगार्ड शिस्तीत आम्ही पूर्ण शहरामध्ये रूट मार्च केलेला आहे आणि मतदान आणि मतमोजणी शांततेत पार पाडण्यासाठी व कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी हा रूट मार्च घेण्यात आलेला आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.